आज खूप दिवसांनी बघा छान अशी पूजा केली सकाळच्या प्रहरामध्ये. ते दहा गेले पाच सात आठ दिवस तर काही करताच येत नव्हतं, पण आज खरं सांगते पूजा केल्यानंतर एवढं मनाला प्रसन्न वाटलं ना. आणि म्हणतात ना आपलं लाईफ जरी किती हे असलं तरी घरात म्हणजे ना एक स्त्री आजारी पडली तरी लाईफ अडकून बसतं, तसं झालं होतं. पण आता म्हणतात ना लाईफ परत पूर्वपदावर येत आहे. आता हळूहळू जमेल जमेल तसं हळूहळू करायचं आपण. तर बघा छान अशी पहिली आधी देवपूजा करून घेतली, कारण मुलीच्या डब्याची आधी तयारी करायची होती. त्यामुळे आता सध्या काय करते की उंबरठा आणि तुळशीचं पूजन आधी करून घेते आणि मग तिच्या डब्याची तयारी करते. आणि ते करून, कारण फुलं आणलेली नव्हती, कारण बरेच दिवस आता म्हणतात ना पूजेची म्हणजे मिस्टर करत होते, त्यांनी काय म्हणजे ना मी जरी हॉस्पिटलला होती तरी त्यांनी खंड पडू दिला नव्हता कोणत्या गोष्टीमध्ये, तर ते त्यांच्यापर्यंत जसं जमेल तसं करत होतं. पण मी आज जाऊन थोडीशी फुलं घेऊन आली, कारण फुलं अजिबातच नव्हती घरामध्ये, थोडीफारच होती. तर फुलं आणि त्याच्यासोबत म्हणतात ना एक स्त्री जर एकदा मार्केटमध्ये गेली का ती जे आपल्या संसाराला लागते ते थोडंफार सगळं एकत्र घेऊन येत असते. तसं मग येताना सगळं दूध वगैरे सगळं जे काय भाजीपाला थोडाफार घ्यायचा होता तो घेऊन आली. तर छान अशी बघा आज देवपूजा केली. आणि खरं सांगते इतक्या दिवसानंतर जेव्हा देवपूजा झाली ना तर खरं सांगते मन एवढं शांत असं झालं होतं ना, कारण कुठेतरी पूजा मिस करत होती. आणि म्हणतात ना रोजच्या देवपूजेने नामस्मरणाने जे एक म्हणतात ना एक मनामध्ये शांतता जी असते ना ती एक निर्माण होत असते. आणि खरं सांगते आज खूप दिवसानंतर खूप खूप म्हणजे असं बरं वाटत होतं. त्यांना हॉस्पिटलमध्ये राहून राहून आणि त्याच त्याच गोष्टीमध्ये म्हणजे कंटाळा आला होता, पण खरं सांगते आज खरंच खूप छान वाटतंय. तर छान अशी देवपूजा केली आणि त्याच्यानंतर झाडांना आता मिस्टर म्हणजे करत होते सगळे घरातली थोडीफार कामं, पण म्हणतात ना मूल हे आईकडे जसं एक समाधानी असतं तसंच आम्ही झाडांवरती मी ना एखाद्या म्हणतात ना आईप्रमाणे प्रेम करत असते त्यांना. म्हणजे सकाळी उठलं जसं आता आपलं नित्य जी माझी नित्याची कामं आहेत ना तशा देवपूजा म्हणा की घरातली इतर कामं, तसंच माझं एक काम असतं ते म्हणजे झाडांची संवाद साधणं किंवा झाडांवरनं मायेने हात फिरवणं. तर आज म्हणजे बरेच दिवस त्या त्यांनी तो स्पर्श मिस केला होता, त्यामुळे आज झाडांना बघा अक्षरशः लहान मुलाला आंघोळ घालतात ना तशी घातली. ती झाडं पण बघा किती छान बोलत होती आज, म्हणजे त्यांच्या याच्यातून ना ती आनंद ना ओसंडून वाहत होता. तर छान असं बघा आज झाडांना पण छान मस्त असं नाव वगैरे घातलं होतं.
हॅलो, नमस्कार, कसे आहात? मस्त मजेत आहात ना? तर विषय तुम्हाला कळला असेल थंबलवरनं. तर बरेच दिवस व्हिडिओ येत नव्हते, कारण बऱ्याच जणांचं असं म्हणणं होती, बघा माझ्याकडे व्हिडिओ येत नव्हते जवळजवळ दोन आठवडे झाले. मकर संक्रांती नंतरचा जो शुक्रवार आला तिथपासून तब्येत जरा जास्त खराब होत गेली आणि मग नंतर हॉस्पिटलाइज व्हावं लागलं. त्याच्यामुळे जवळजवळ तिकडे पण पाच सहा दिवस गेले. हॉस्पिटलमधून घरी आल्यानंतर मुलीची अचानक तब्येत बिघडली, मिस्टरांची तब्येत बिघडली. म्हणजे म्हणतात ना एक तो म्हणजे मला असं असं वाटतं ते दोन आठवड्याचं जे हे दहा पंधरा दिवस होते ना, हे खरंच खूप बेकार होते माझ्यासाठी. आता तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही तर वरचेवर आजारी, तर मी खरं सांगते आजारी नसते, कधीच आजारी नसते. फक्त मला दर महिना हा मासिक पाळीचा प्रॉब्लेम होतो. आणि खरं सांगते हा मासिक पाळीचा प्रॉब्लेम जो आहे ना, आता तुम्ही म्हणाल की स्वतःहून मी ओढून घेतला बऱ्याच जणांचा, कारण यावेळी जेव्हा मी ऍडमिट झाली ना तर बऱ्याच जणांनी मला बऱ्याच गोष्टी अशा सांगितल्या. त्याच्यामध्ये बऱ्याच जणांचं असं होतं की पिशवी काढून टाक. बोलणं सोपं आहे हो, पिशवी काढून टाक, पण एक जन्मता जो आपल्याला अवयव मिळालाय, कोणताही अवयव असू दे, त्याची निगा बघा आपल्याला शरीरा शरीर जे दिलंय ना देवाने ते एक यंत्र आहे. आज बघा तुम्ही कोणतंही यंत्र जेव्हा चालवता तेव्हा ते यंत्र जर तुम्ही महिन्याच्या महिन्यात जर त्याला व्यवस्थित त्याचं मेंटेन ठेवलं तर ते यंत्र बरीच वर्ष चालतं. पण ते यंत्राला जर तुम्ही लक्ष दिलं नाही किंवा थोडासा हळगळजीपणा झाला तर ते यंत्र कधी ना कधी काम करणं सोडून देतो किंवा आपल्याला त्रास देतं. आपल्या शरीराचंही तसंच आहे. कधी काळी असं होतं की आपण कामाच्या ओघामध्ये म्हणा किंवा प्रपंचामध्ये म्हणा किंवा आणखी अतिरिक्त कामामध्ये कधी कधी आपण शरीराकडे लक्ष देणं सोडून देतो आणि मग बरेचसे प्रॉब्लेम आपल्याला होतात. स्पेशली बायकांच्या बाबतीत म्हणायचं म्हटलं तर एक चाळीशी पार झाल्यानंतर तुमचे हार्मोन्स प्रॉब्लेम तयार होतात, त्याच्यानंतर तुमचे मेडिकल इश्यू भरपूर तयार होतात, त्याच्यानंतर तुमची पाळीशी रिलेटेड बऱ्याचशा गोष्टी होतात. अशा बऱ्याचशा गोष्टी होत असतात आणि त्याला कुठली स्त्री चुकलेली नाही, त्याला मीही अपवाद नाहीये. तर नॅचरली आता माझी पण चाळीशी पंचेचाळीस होऊन गेलेली आहे, त्याच्यामुळे मला हा प्रॉब्लेम होतोय. आणि असं असतं ना की म्हणतात ना शंभरातली एखादी व्यक्ती असते की तिला तो एक्स्ट्रीम लेवलचा त्रास होत असतो. आता कदाचित परमेश्वराने माझी निवड त्या एक्स्ट्रीम लेवलच्या स्त्रियांमध्ये केली आहे. थोडा आवाज येत असेल कारण आजूबाजूला थोडं काम चालू आहे, तर कदाचित असेल पण की बाबा चल मी तो त्रास काढावा आणि त्या त्रासामध्ये काय काय होतं, कोणते कोणते उपाय होतात किंवा त्या त्रासामुळे काय काय अजून होऊ शकतं किंवा त्या त्रासावरती अजून काय उपाय करता येईल. बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की ज्या मी कदाचित मी तो त्रास सहन करून मी त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवा अशी परमेश्वराची पण इच्छा असेल ना. कारण बघा परमेश्वराच्या मर्जी पुढे कोणतीच गोष्ट होत नाही. हा फक्त मी एक अट्टहास धरला होता पहिल्यापासून की मी काहीही झालं तरी माझ्या शरीराचा अवयव म्हणजे जी आपली गर्भपिशवी आहे ना ती मी काढणार नाही. हा तसंच जर काही प्रॉब्लेम आला आणि जर ती काढावीच लागली, म्हणजे अगदी म्हणतात ना शेवटचा पर्याय जेव्हा असेल ना त्या क्षणी मी काढणार, तोपर्यंत जेवढं सहन करता येईल तेवढं मी सहन करीन. यावेळी मासिक पाळीचा त्रास एवढा का झाला मला, का हॉस्पिटलाइज करावं लागलं, त्याचं कारण ऐकलं ऐकल्यानंतर आहे ना मी पण थोडी शॉक झाली.
बघा, आता याच्यात ना डॉक्टरांची चुकी आहे किंवा ना इतर कोणाची आपण म्हणू शकतो. बघा, सायन्स एवढं वाढत चाललंय आणि एवढे आजार आता एक एक येत चालले आहे ना की डॉक्टरांची पण रोजच्या रोज एक नवीन परीक्षा असते. आता एवढे आजार पण येतात. पहिला आपल्याला कोरोना माहित होता, आता कोरोनाचे पण एवढे व्हेरियंट आले आहेत की त्याच्यावरती डॉक्टर नवीन नवीन औषध शोध चालू आहे. तसंच काहीसं आपल्या आता आजारपणाबद्दल चालू आहे. पहिले हार्मोनल प्रॉब्लेम होते, पूर्वीच्या काही बायकांना पाळ्या येत होत्या, जात होत्या, कळतही नव्हतं. काही जणींना त्रास होत होता, तो निघूनही जात होता. पण आता असं बऱ्याचशा बऱ्याचशा अशा गोष्टी व्हायला लागल्यात ना की आपलं खा राहणीमान आहे, आपलं खाणं आहे, आपले रोजचं जे आपलं व्यायामाचा अभाव आहे म्हणा, बऱ्याचशा अशा गोष्टी त्याच्यामुळे स्त्रियांच्या शरीरावर त्याचे विपरीत परिणाम होत आहेत. आता तुम्हाला ऐकून म्हणजे मला शॉक बसला होता, तुम्हालाही कदाचित बसेल की मला यावेळी हा त्रास झाला त्याचं कारण होतं सर्वात मोठं म्हणजे डबल पिरियड. मला पण हा पहिला शब्द जेव्हा ऐकला तेव्हा तुम्ही दोन मिनिटं शांत बसल्यानंतर जेव्हा डॉक्टरांना विचारलं तेव्हा कळलं की जेव्हा मला मासिक पाळी येत होती दर महिन्याला तेव्हा ती डबल येत होती. म्हणजे जेव्हा आपल्याला मासिक पाळीमध्ये मोस्टली करून रक्तस्राव होत असतं आपल्याला, तेव्हाही मला इंटरनल पण ब्लिडिंग होत होतं. आणि जे इंटरनल जे ब्लिडिंग होतं ना ते आपलं जिथे मूल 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 आपल्या पिशवीत राहतं ना तिथे ते जमा होत होतं. आणि ही प्रोसेस किंवा हे जो मला त्रास झाला ना याला जवळजवळ सहा सात महिने लागले आणि या सहा सात महिन्यामध्ये ते कळलंच नाही, कारण आपण कधी त्या गोष्टीकडे बघतच नाही, कारण आपल्याला एवढं माहितच नसतं. आपल्या सर्वसामान्य स्त्रियांना काय माहित, मासिक पाळी आली म्हणजे ब्लिडिंग होते आपल्याला, म्हणजे आपण नॉर्मल आहोत. पण कधी कधी असं इंटरनल पण ब्लिडिंग होत असतं जे आपल्याला कळत नाही जेव्हा एखादा त्रास होतो. म्हणूनच मी पहिल्यांदा म्हटलं ना की कदाचित परमेश्वराने माझी निवड यासाठीच केली आहे की हा सगळा त्रास मी सहन करावा आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचवावा. आता मला यावेळी त्रास काय झाला आणि हॉस्पिटलाइज एवढे दिवस करायचं कारण काय झालं, तर मला जे गेले सहा महिने जो पिरियड्स येत होता त्याच्यामध्ये डबल पिरियड येत होता, म्हणजे इंटरनल पण ब्लिडिंग होत होतं आणि आउटर ब्लिडिंग पण होत होतं. आणि याच्यामध्ये काय झालं की माझी जी गर्भ गर्भपिशवी होती, म्हणजे ज्याच्यामध्ये आपलं मूल जन्म जन्म म्हणजे जन्माला येतं, त्याच्यामध्ये ते रक्त साठून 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 त्याची एक रक्ताची गाठ, ज्याला मेडिकल भाषेत म्हणतात चॉकलेट सिस्ट, ती तयार झाली. आणि त्याच्यामुळे आता मला जो त्रास व्हायला लागला ना त्याच्यामध्ये पेनिंग एक्स्ट्रीम लेवलचं होतं. म्हणजे इतर वेळी आपण म्हणतो की माझी कंबर दुखते किंवा माझे पाय दुखतात, पण यावेळी जे एक्स्ट्रीम लेवलचं पेनिंग होतं ना ते माझे कमरेपासून ते माझ्या गुडघ्यापर्यंत एक्स्ट्रीम लेवलचं पेन होत होतं, ज्याच्यामध्ये ते थांबायचं येत नव्हतं. आणि अशातच मला यावेळी पाळी आली आणि ती म्हणजे जवळजवळ बारा तास व्यवस्थित होती मी, म्हणजे जेव्हा ती पाळी आली त्याच्यानंतर बारा तास मी व्यवस्थित होती. आणि बारा तासानंतर एक्स्ट्रीम लेवलचं ब्लिडिंग व्हायला लागलं, जे असं की एखादा आपण नळ चालू करावा आणि पाणी गळत राहावं आणि ते बंदच होऊ नये, अशा प्रकारचा तो त्रास होता. आणि त्याच्यासाठी डॉक्टरांनी ऍडमिट करायची वेळ आली की एखादं इंजेक्शन असं की ज्याने हे ब्लिडिंग थांबतं. पण यावेळी तो त्रास एवढा होता की मला डॉक्टरांना ऍडमिट करून घ्यावं लागलं पाच सहा दिवसासाठी. आणि याच कारणामुळे हे मध्ये जे काय तुमचे म्हणतात ना, तुमच्याशी मी कनेक्ट राहू शकली नाही. पण म्हणतात ना, कधी कधी काही गोष्टी हो घडणाऱ्या असतात ना, त्याची पूर्व पूर्वाभास किंवा पूर्वकल्पना आपल्याला कधी कधी परमेश्वर देत असतो. म्हणून मी सहज ना त्यावेळी असे शॉर्ट व्हिडिओ असेच करून ठेवले होते की म्हणजे कधीतरी कंटाळा आला ना एखादा व्हिडिओ टाकायचे, शॉर्ट्स व्हिडिओ टाकावे. त्याच्यामुळे बऱ्याच जणांना, म्हणजे मी ऍडमिट होती तेव्हा आमच्या माझ्या आजूबाजूच्या बऱ्याचशा मैत्रिणींना वगैरे माहितही नव्हतं, कारण माझे व्हिडिओ रोज येत होते. कारण ते व्हिडिओ मी हॉस्पिटलमध्ये राहून पण अपलोड करत होती, जेणेकरून कारण मला हा त्रास कोणाला दाखवायचा नव्हता. कारण का हा जेव्हा पण कळतो ना, तर प्रत्येकाच्या तोंडात एकच, अरे तुझा तर दरवेळी दर महिन्याचा हा प्रॉब्लेम आहे, किंवा तुला तर काय दरवेळीच होते हे, हे काय एवढं काय. पण तो त्रास का होतो याच्या मागचं कारणही कोणालाच नव्हतं माहिती, किंवा हा त्रास का होतो आहे हे नव्हतं माहिती, कारण त्यांना तो होत नव्हता. ज्या व्यक्तीला तो त्रास होतो ना तीच व्यक्ती ते सांगू शकते. आणि मी हे तुम्हाला का सांगते, कारण ह्या माझ्यासोबत जेव्हा ते मी ज्या जेव्हा डॉक्टरांशी जेव्हा बोलत होती किंवा त्यांना विचारत होती हे कशामुळे, तेव्हा तिथे जी नर्स होती ना त्या नर्सलाही जरा ऐकल्यानंतर शॉक बसला होता. कारण बघा, टेक्नॉलॉजी जशी जशी डेव्हलप होते तसं तसं प्रत्येक जण शिक्षण घेतच असं नाही, हळूहळू शिक्षणाकडे आपण जातो. आता बऱ्याचशा अशा गोष्टी ज्या आपल्याला माहितीच नसतात, त्याच्यामुळे आपण जेव्हा जेव्हा त्याच्या त्या गोष्टीमध्ये शिरतो किंवा नॉलेज घेतो तेव्हा आपल्याला कळतं. आता मी ठरवलं होतं की मला गर्भपिशवी नाही काढायची, मग त्याच्याशी रिलेटेड काय काय करता येईल किंवा काय केलं नाही तर मला तो त्रास होईल आणि काय केलं तर माझा त्रास कमी होईल, याच्यावर मी खरंच सांगते खूप अभ्यास करत होती. बऱ्याचशा डॉक्टरांना भेटली. आता मी जेव्हा ऍडमिट झाली तर मला असं माझी ही सहावी काय सातवी गायनालॉजिस्ट असेल की जिला मी भेटली असेल. याच्या आधी मी प्रत्येक गायनालॉजिस्टकडे गेली, प्रत्येकाचं म्हणतात ना एक वेगवेगळं होतं. स्त्री रोगतज्ञ ज्या होत्या त्या प्रत्येक जणाचं एक वेगवेगळं मत होतं. नॉर्मल डॉक्टर पण होते, त्यांचं एक वेगळं मत असायचं. पण प्रत्येक वेळी ना मला जे प्रश्न पडायचे मी त्यांना विचारायची, मग मला हे असंच का होतंय, मला हे असं का नाही होतंय, मग मी हे केल्यावर मला हा त्रास कमी होईल का, मी हे ते केल्यावर मला हा त्रास कमी वाढेल का. या प्रश्नामागचं उत्तर एकच होतं की हा जो त्रास होतोय हा का होतोय, कशामुळे होतोय आणि मला गर्भपिशवी काढायची नाही आहे किंवा काढावी लागणार आहे तर त्याच्या मागचं कारण काय. बऱ्याचदा काय होतं माहितीये, ज्ञानाचा अभाव, आपल्याला बऱ्याच गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे आपल्याला डॉक्टर जे सांगतात तेव्हा कधी कधी आपण ते ऐकतो. पण कधी कधी जर तुमची, मी सांगते, मी प्रत्येक स्त्रीला सांगते, जेव्हा तुमची आतमधली will power जेव्हा स्ट्रॉंग असेल ना आणि एखादी गोष्ट जेव्हा तुम्हाला वाटतंय की नाही ही व्हायलाच नाही पाहिजे किंवा हे घडतं हे चुकीचं आहे, तर त्याच्यावरती तुम्ही ना आवाज उठवा किंवा त्या गोष्टीवरती स्ट्रॉंग ठाम राहा. जसं आता मी ठरवलंय की मला पिशवी काढायचीच नाहीये, तुम्ही मला औषधं द्या, मी त्रास दर महिन्याचा सहन करायला तयार आहे, पण मला माझी पिशवी काढायची नाही. मग याच्यावर काहीतरी उपाय असेलच ना. हे असंच केल्यानंतर आज तीन वर्षानंतर मला कळलं की गर्भपिशवी न काढताही बाईला काही काही गोष्टीमध्ये त्रास हा कमी होऊ शकतो. त्याच्यावरती आता कळलं की इंजेक्शन येतात काही, एक कॉपर्टी सारखं मरीन म्हणून एक औषध आहे, ते जे येतं ते आपल्याला कॉपर्टी प्रमाणे आपल्या शरीरामध्ये म्हणतात ना, इनबिल बोलतात ना, तसं केलं जातं की ज्याच्यामुळे हा त्रास कमी होतो. म्हणजे बघा, जर मी आज मी जर ठरवलं असतं की त्यावेळी तीन वर्षापूर्वी की मला हा त्रास होतो तर मी काढून टाकेल, तर आज माझ्या शरीराचा तो अवयव गेला असता, तो अवयव निकामी झाला म्हणजे काढून टाकला गेला असता, म्हणजे ते कुठेतरी मला खंत राहिली असती. आणि दुसरी गोष्ट, मलाही एवढं नॉलेज कळलं नसतं की एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या स्त्रीच्या शरीरामध्ये घडतात, स्त्रीमध्ये एवढे बदल घडतात, आणि जर ते कळलंच नसतं तर आपण दुसरीला नाही सांगू शकलो असतो. आज बऱ्याच बघा अगदी लहान लहान वयात सुद्धा मुली म्हणजे आता म्हणतात ना त्रास सहन होत नाही, कशाला कोण काढेल हा त्रास, करून पिशव्या काढतात आहे. सोपं वाटतंय हो काढणं, एखाद्या शरीराचा अवयव जो तुम्हाला काढणं अगदी सोपं वाटतंय, पण कधीतरी हा विचार करा, तोच अवयव जर आपल्याला जन्मताच नसतो ना तर आपल्याला काय वाटत नाही, पण तो अवयव आहे आणि आपल्याला तो काढावा लागतोय. जर त्याला आपण वाचवू शकतो तर का काढावा, थोडा त्रास सहन करा ना. हा, मी असं म्हणत नाही की गर्भपिशवी काढूच नका. अगदीच आता काही जणांच्या गर्भपिशवीला होल पडतात, म्हणजे गर्भनिरोधक गोळ्या जर तुम्ही जास्त खाल्ल्या तर कधी कधी शरीरात म्हणजे त्या पिशवीला होल पडतात, किंवा कधी कधी ती पिशवी निकामी झालेली असते, किंवा कधी कधी कॅन्सर होण्याची शक्यता असते. अशा वेळी तुम्ही पिशवी काढताय मी समजू शकते, पण तुमची पिशवी चांगली आहे, तुमचं इंटरनल बॉडीतले आतमधले ऑर्गन्स चांगले आहेत, तुम्ही बऱ्याचशा ज्या टेस्ट करतायत म्हणजे कॅन्सर सारख्या वगैरे ज्या टेस्ट करतायत ज्या तुमच्या निगेटिव्ह येतात, मग तुम्ही का नाही फाईट करत तुमच्या शरीरासाठी? ईश्वराने सहनशक्तीचा स्तोत्र स्त्रीकडे का ठेवलाय? कारण स्त्रीमध्ये तेवढी सहनशक्ती आहे. जर तुम्ही थोडंसं सहन करून आणि जर एखादा उपाय करून जर तुमची पिशवी वाचणार असेल तर मी तर असं म्हणेन की ज्यांना खरंच हा मासिक पाळीमध्ये जो त्रास होत असेल ना तर त्यांनी खरंच खूप म्हणजे करा, अभ्यास करा या गोष्टीवरती की मला हा त्रास का होतोय, कशामुळे होतोय, माझं काय चुकतंय, माझं काय खाणं पिणं चुकतंय. फक्त त्रास होतोय, दोन महिने झाले, चल मला खूपच रक्तस्राव होतोय, मला आता सहन होत नाही म्हणून मी जाऊन पिशवी काढते, असं नका करू. असं माझं प्रामाणिक मत आहे, मी कोणावर फोर्स नाही करत आहे, पण मी वैयक्तिक जे सहन केलंय ना गेली दोन अडीच वर्ष, म्हणजे आता मला तर नाही नाही म्हणाल तीन वर्ष होत आली आहेत मला या जानेवारीमध्ये की मी हे सगळं करते. याच्यामध्ये बऱ्याचशा डॉक्टरांकडे गेली, बरेचसे डॉक्टर केले आहेत, बरेचसे नॉर्मल डॉक्टर केले, आयुर्वेदिक औषधं केली, बऱ्याचशा अशा गोष्टी केल्या. फक्त मी एकाच गोष्टीवर ठाम होती की मी माझी गर्भपिशवी काढणार नाही जोपर्यंत ती मला त्रास देत नाहीये तेवढा एक्स्ट्रीम लेवलचा. ठीक आहे ना, ब्लिडिंग होतं, एखाद्या महिन्यात पाचच दिवस जाते, एखाद्या महिन्यात महिनाभर जाते, एखाद्या दिवस आठ दिवस जाते. शरीराच्या बॉडीप्रमाणे कसं आहे, बाईचं शरीर जसं असतं, तुम्हाला प्रत्येक महिन्याला एकसारखं इलेक्ट्रिसिटीचं बिल येतं का? नाही येत ना, कधी जास्त येतं कधी हे येतं. तसंच आहे बाईच्या आतमध्ये जे हार्मोन्स आहेत ना ते प्रत्येक महिन्याला बदलतात. एखाद्या महिन्यात बाई खूप खुश असते, खूप आनंदी असते, तिला कोणत्याही प्रकारचं स्ट्रेस नसतं, तिची मासिक पाळी व्यवस्थित चालते. पण एखादा असा महिना असतो की त्या महिन्यात खूप स्ट्रेस असतं, म्हणजे अक्षरशः कधी कधी बाईच्या डोक्यात हा विचार जातो, शी यार त्याच्यापेक्षा मरण पत्करलेलं बरं. म्हणजे एवढे एक्स्ट्रीम लेवलचे त्रास होत असतात आणि त्याच महिन्यात नेमकं त्या पाळीला जर तुमच्यात एक्स्ट्रीम लेवलचा त्रास झाला तर ठीक आहे ना, त्यावेळी समजून घ्या की आपले इंटरनल आपले हार्मोन्स बदललेत म्हणून मला हा त्रास होतोय. पण सतत जर तुम्हाला वर्षभर जर हा त्रास होत असेल ना तर नक्कीच तुम्ही मग मी तरी म्हणेन की तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पिशवी काढा. पण चार महिने तुमचे चांगले जातात, एखादा महिना त्रास होतोय, दोन महिने चांगले जातात, एखादा महिना त्रास होतोय किंवा तीन तीन महिन्यांनी पाळी येते आणि मग त्रास होतोय, तर खरंच विचार करा की गर्भपिशवी काढायची की आपण स्वतःमध्ये स्वतःमध्ये बदल करायचा, की जो बदल घडून जर आपला अवयव पण नीट राहणार असेल आणि आपली दिनचर्या जर आपण थोडी बदलली, थोड्या काही गोष्टी let go केल्या, काही माणसं let go केली, काही विषय सोडून दिले, तर आपल्या बॉडीमध्ये जर चेंजेस होणार असतील ना तर मी तर म्हणेन की ते चेंजेस स्वतः स्वीकारा. माणसांपेक्षा, टेन्शनपेक्षा आणि लोक इतरांपेक्षा ना आपल्या शरीर, स्वतःच्या शरीराला जपा. कारण शरीर हे माणसाला भेटलेली एक परमेश्वराची छान देणगी आहे आणि ती प्रत्येकाला एकदाच मिळते. कुठलाच मनुष्य म्हणतात ना परत पुनर्जन्म हा आपण बघितला नाही, फक्त ऐकला आहे. तो पुनर्जन्म मिळेल की नाही हे माहिती नाही, पण आता जो जन्म मिळाला त्या जन्मात जी तुम्हाला बॉडी, जे शरीर तुम्हाला देवाने दिलंय ना, त्या शरीराची जेवढी तुम्हाला निगा राखता येईल किंवा त्याच्यासाठी काय करता येईल ते करा. मी तर आता म्हणेन ना, मी तर म्हणजे मी तुम्हाला सांगते अनुभवाने बोलते, मी असं म्हणत नाही की मी सांगते म्हणून, मला अनुभव आला बोलली, कोणासाठीच सांगते, खरं सांगते, कोणासाठीच ना स्वतःच्या शरीराची हेळसांड करू नका. कारण आपण कोणासाठी किती केलं ना तरी कुठेतरी आपण कमी पडतोच आणि मग ते किती किती केलेलं असतं ना ते कोण लक्षात ठेवत नाही, पण जिथे आपण एक टक्का कमी पडतो ना लोक ते लक्षात ठेवतात आणि त्याच्यावरनं मग आपण विचार करतो आणि त्याच्या आपल्या बॉडीवरती विपरीत परिणाम होतो. हे मी माझ्या अनुभवावरनं सांगते, कारण मला जो हा त्रास झाला ना याला दुसरं तिसरं कोणी कारणीभूत नाही, मी स्वतः आहे. कारण मी बऱ्याचशा गोष्टींचा वरती विचार करायची, हा काय बोलला, ही काय बोलली, आज असं का झालं, आज इथे का नाही, इकडे पैसे का नाही, इथे काय नाही, इथे गुंतवणूक, बरेच असे गोष्टी होत्या ज्याच्यावर मी खूप विचार करायचे आणि त्याचा नुकसान काय झालं तर माझ्या इंटरनल हार्मोन्स म्हणजे बदलत गेले, त्याच्यामुळे माझ्या स्वतःच्या शरीरावरती त्याचा परिणाम होत गेला. तर मला सांगायचं तात्पर्य एवढं आहे, जर तुम्हाला मासिक पाळीमध्ये एक्स्ट्रीम लेवलचा त्रास होत असेल एखादा महिना तर तो थोडा सहन करा, पण खूपच जात आहे आणि म्हणतात ना एक पाच सात दिवसाच्या वरती जर जात आहे, तुम्हाला रक्तस्राव होतोय आणि तो खूप जास्त आहे, तर तुम्ही आधी स्वतःचे सगळे रिपोर्ट्स करून घ्या, स्वतःला आधी पूर्ण तपासा. कारण एक चाळीस पंचेचाळीस नंतर ना प्रत्येक स्त्रीने स्वतःची काळजी घेतलीच पाहिजे. आणि दर वर्षाला मी तर म्हणेन महिन्याला शक्यच नाही, आपल्या आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांना तर शक्यच नाही दर महिना स्वतःला चेक करणं, तर ऍटलिस्ट वर्षाच्या वर्षा स्वतःची पूर्ण बॉडी चेक करून घ्या, ऍटलिस्ट ते तेवढ्या तरी की ज्या गोष्टींची खरंच गरज आहे, म्हणजे तुमचं बीपी आहे, शुगर आहे, तुम्हाला बाकी इंटरनल बॉडीमध्ये ज्या काय गोष्टी असतात, तर खरंच मी तर सांगेन तुम्ही स्वतःमध्ये ती एक गोष्ट करा स्वतःसाठी. बाकी तुम्ही स्वतःसाठी काही नाही करू शकला तर तेवढा वेळ तरी द्या. अगदीच काही जणांना कधी कधी काही करायची इच्छा नसते, तर स्वतःसाठी तेवढा वेळ द्या आणि स्वतःच्या बॉडीला जपा, कारण जी परमेश्वराने फक्त एकदाच आपल्याला दिलेली आहे, दुसऱ्यांदा मिळेल की नाही याची गॅरंटी आपल्याला पण नाही माहिती आहे. पण कोणासाठी तरी आपण आपल्या शरीराची हेळसांड करायची नाही, हा मी अनुभवावरनं तुम्हाला सांगते.
कारण ह्याचे खरंच खूप कटू अनुभव मला आलेले आयुष्यामध्ये आणि त्याच्यावरनं मी तुम्हाला सांगते की कोणाहीसाठी स्वतःच्या शरीराची हेळसांड करू नका, जेणेकरून त्याचा विपरीत परिणाम की आपल्याला आपला एखादा अवयव काढावा लागेल. अजूनपर्यंत तरी डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार मला अवयव काढायची गरज नाही पडणार आहे, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की एक दोन पाळी झाल्यानंतर आपण डिसिजन घेऊया, तोपर्यंत बघू आता कसं येतं. कारण आता मी हॉस्पिटललाच होते, त्याच्यामध्ये मला ती ट्रीटमेंट वगैरे त्यांनी केली आहे, त्याच्यानंतर आता औषधं चालू आहेत. आता त्या औषधांचा कोर्स झाल्यानंतर मासिक पाळीचं आता बघणार आहे कसं काय येतं आणि त्याच्यावरती आम्ही डिसिजन घेणार आहे की पुढे काय करायचं. मी असं म्हणत नाही की मी बोलली होती मी काढणारच नाही, पण समजा तशीच वेळ आली तर, कारण आता तरी सध्या मला त्यांनी पर्याय दिलेले आहेत. एक तर आहे वॅक्सिनचा पर्याय की ते एक वॅक्सिन येतं, ते जर शरीरात सोडल्यानंतर त्याचं पाच वर्ष ते शरीरामध्ये काम करतं, आपले हार्मोन्स बॅलन्सिंग करायचं, त्याच्यामुळे पण पाळी हळूहळू हळू कमी होते. दुसरा एक पर्याय दिलाय त्यांनी मला मरीन म्हणून, जे कॉपर्टी सारखं काम करतं, त्यांनी पण ते पण पाच वर्षाचं औषध असतं, त्याच्यानंतर पण ते हळूहळू आपल्या बॉडीवरती इफेक्ट करतं. तसे बरेचसे पर्याय आहेत, ते पर्याय आहे म्हणजे अजूनही म्हणजे कसं आता माझं एज बघता डॉक्टरांचं असं म्हणणं की एक दोन वर्षामध्ये पाळी जाणार असेल तर एक दोन वर्षासाठी तो शरीराचा अवयव जर काढायचा नाही काढायचा हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण तुम्ही जर स्वतः सहन करू शकत असाल किंवा जर तुमच्यामध्ये तो स्टॅमिना असेल तर तुम्ही करू शकता, किंवा मग त्याला दुसरा त्यांनी पर्याय मला हा दिलेला आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की जर तुमच्या शरीरामध्ये एखादी गोष्ट घडते आहे तर एकाच डॉक्टरवरती किंवा एकाच दवाखान्यावरती डिपेंड न राहता दोन चार ठिकाणी तुम्ही विचारा, दोन चार जणांचं मत आत्मसात करून घ्या, काही गोष्टींवरती अभ्यास करा थोडासा. बरीचशी पुस्तकं आहेत, बरंचसं नॉलेज आपल्याला मिळतं, बरेचसे डॉक्टर्स आपल्याला असतात काही, म्हणजे म्हणतात ना कधी कधी आपल्या जवळचा डॉक्टर पण आपल्याला दिशाभूल करू शकतो. मी हेही सांगते, मी असं म्हणत नाही की एवढ्या वर्षाचा डॉक्टर तुम्ही कसं होऊ शकतं कधी कधी, कारण मेडिकल सायन्स एवढं बदललं आहे ना, कधी कधी त्या डॉक्टरांनाही तेवढं नॉलेज नसेल की पुढे ह्या गोष्टी असतात. बरेचसे असे डॉक्टर, मी जसं आता तुम्हाला बोलली की त्या नर्सला जे सांगितलं ना की मला डबल पिरियड, तेव्हा ती शॉक झाली. तसं बरंचसं होऊ शकतं, कारण नॉलेजचा अभाव काय आपल्यालाच नाही डॉक्टरांकडे पण होऊ शकतो, कारण आता बऱ्याचशा टेक्नॉलॉजी वाढत चाललंय, बऱ्याचशा गोष्टी आता नवीन नवीन येत आहेत. जेव्हा एखादा डॉक्टर त्या गोष्टीवरती पुढे पुढे अभ्यास करणार तेव्हा त्याला ते नॉलेज होणार. त्याच्यामुळे जर तुमच्या शरीरामध्ये जर काही चेंजेस होत आहेत तर त्याच्यावरती तुम्ही स्वतःही तेवढा अभ्यास करणं गरजेचं आहे जर तुम्हाला वाटत असेल तर. तर मी तर म्हणेन की मासिक पाळीशी रिलेटेड जर खरंच तुम्हाला खूप प्रॉब्लेम असेल तर करा, नाही तर आता बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत. आता पहिलं फायब्रॉइड झालं तरी पिशव्या काढत, आता फायब्रॉइडच्या गाठीही निघतात. हे मला आताच कळलं की फायब्रॉइडची गाठही नुसती आपण काढू शकतो, त्याच्यासाठी पूर्ण पिशवी काढायची गरज नाही. बऱ्याचदा फायब्रॉइडच्या गाठींमुळे सुद्धा ब्लिडिंग होतं आणि डॉक्टर आपल्याला डायरेक्टली पिशवी काढायला सांगतात. तर आता फायब्रॉइडच्या गाठीही फक्त काढू शकतो आपण लेझर ट्रीटमेंटने, हेही मला आताच कळलंय. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आता मी हॉस्पिटलमध्ये पाच दिवस ऍडमिट होती ना, त्याच्यामध्ये मी अक्षरशः म्हणजे डॉक्टरांना हैराण करून सोडलं असेल, म्हणजे त्यांनाही प्रश्न पडला असेल की हिला एवढे प्रश्न कुठून पडतात. तर मी बरेच प्रश्न त्यांच्याकडनं विचारले, बऱ्याचशा गोष्टींची मला उत्तरं म्हणतात ना पॉझिटिव्हली मिळाली. आणि मेन म्हणजे माझ्या प्रश्नाला न कंटाळून डॉक्टरांनी जी उत्तरं दिली आणि त्याच्यामुळे माझं शंकेचं म्हणतात ना एक निरसन झालं. त्याच्यामुळे मी आता ठरवलं की नाही, इतकी वर्ष मी हा त्रास काढलाय ना, अजून किती वर्ष काढू शकतो हा. पण जर मला पुढे जाऊन पुढे जाऊन जर माझ्या बॉडीमध्ये चेंजेस झाले आणि मला मला काढावी लागली पिशवी, तेव्हा मी विचार करीन. पण आता सध्या स्थितीमध्ये जर गरज नाही ना, तर मी ते नाही करणार आहे. तर माझे व्हिडिओ न येण्यामागचं आणि मासिक पाळीमध्ये मला का त्रास होतो त्याच्याशी एक थोडंसं बोलायचं होतं म्हणून बोलली, कारण बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की नेहमीच आजारी असते, तर नेहमी आजारी नसते. एक मासिक पाळीचा त्रास होतो आणि होतो, कारण काय आता प्रत्येकाची बॉडी एकसारखी नसते. आता माझ्या घरात माझी मुलगी आहे, मी पण आहे, तिला कधी कधी पाळी येते, मला कळतही नाही, म्हणजे तिला येते जाते, म्हणजे असं तिच्यासाठी तर असं एकदम हे असतं, कधी कधी तिलाही त्रास होतो. तसंच आहे माझं, मला एखाद्या महिन्यात काहीच त्रास होत नाही, एखाद्या महिन्यात मी व्यवस्थित असते, पण एखाद्या महिन्यात होतो. आणि यावेळी मला हा त्रास वरचेवर झाला, त्याचं कारण आता कळलं की इंटरनल पिरियड्स आणि आउटर पिरियड हे दोन्ही चालू होते. हे माझ्यासाठी पण एक वेगळंच हे होतं, नवल होतं की मलाही वेगळंच काहीतरी म्हणून म्हटलं की कदाचित परमेश्वराने एक वेगळी स्त्री निर्माण केली की जिने हे सगळं करावं आणि तुमच्यापर्यंत ते पोहोचवावं. तर असो असा होता याच्याशी आजचा रिलेटेड हा व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग.